गणरायाच्या स्वागतासाठी महाराष्ट्रातील नागरिकांचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. घरोघरी गणरायाची सेवा करण्यासाठी गणपती बाप्पांचे आगमन झाले आहे. यंदा कामगार नेते महेंद्रशेठ घरत यांनी शेलघर गावामध्ये गणेशाचे स्वागत केले. महेंद्रशेठ घरत यांनी गणेशाच्या स्वागतासाठी सुंदर डेकोरेशन त्यांच्या घरामध्ये केले आहे. मागील बावीस वर्षांपासून ते गणेशाला घरी आणत आहेत. त्याचबरोबर त्यांनी असेही सांगितले की दोन हजार तीन पासून जेव्हापासून गणेशाचे त्यांच्या आयुष्यामध्ये आगमन झाले आहे तेव्हापासून त्यांची प्रगती झालेली आहे. सात दिवसांच्या गणेशोत्सवाचा उत्साह हा शिगेला पोहोचलेला असतो.
हा, साधारण आपण धरूया का दोन हजार तीन साली हे आमच्या घरात आई वडिलांच्या हस्ते तुकाराम नारायण घरत आणि यमुना तुकाराम घरत यांच्या शुभ हस्ते पहिलं पूजन आपण दोन हजार तीन साली सुरू झालं. म्हणजे साधारणतः बावीस वर्ष याच्यामध्ये आपण झालेले आहेत. त्याच्या अगोदर आमच्या घरात एक शंभर वर्षाची परंपरा असेल की नारायण देव घरात आमचे आजोबा आहेत, त्याच्यानंतर परशुराम घरात, अं, जोमा नारायण घरात आणि विठ्ठल नारायण घरात यांच्या घरात तीन गणपती असायचे. नंतर आम्ही हे सुरू केलेलं आहे. परंतु दोन हजार तीन पासून बाप्पा आल्यानंतर फार सुबत्ता, जो प्रगतीचा आलेख आहे तो अतिशय उंचावत गेला आणि सुख आपण बोलतो बाप्पाच्या येण्यानं सुख समृद्धी आरोग्य सगळं उत्तम मिळण्याचं काम झालेलं आहे. त्यामुळे बाप्पा येतात आणि हे अतिशय सात दिवस माहोल अतिशय सुंदर आणि भक्तिमय होऊन जात.
नाही, कैलास मानसरोवर यात्रा ही आयुष्यात माणसाने एकदा केली पाहिजे, कारण ही मोक्षासाठी असते. दोन हजार अठरा साली आम्ही दोघांनी उभयता ती यात्रा केली आणि निश्चितपणे त्याच्यानंतर अठरा नंतर आम्हाला अगदी चमत्कार झाल्यासारखं आयुष्य झालं. एवढी सुंदर प्रगती त्याच्यामध्ये झाली. दोन्ही मुलांची, सोनालीचं मयुरेश बरोबर लग्न झालं, कुणालचं सेजल बरोबर लग्न झालं. सर्व जो प्रगती आपण झाली असेल, घराची असेल, नवीन घर झालं, हॉटेल झालं, बाकी सगळ्या क्षेत्रामध्ये प्रचंड असं यश आलं. आणि म्हणून thank you बोलण्यासाठी दुसऱ्या वेळेला गेलो. पण दुसऱ्या वेळेला कैलासला जाणं म्हणजे अनेक लोकांनी विचारलं का इथे येणं म्हणजे फार दुरापास्त आहे आणि इथे येऊन परत जाणं <clears throat> फार मुश्किल आहे, कारण वातावरण तसं आहे, अठरा हजार फुटापर्यंत आपण परिक्रमेला जातो तेव्हा त्रास होतो. ते सांगितलं ना, देवाचं अस्तित्व आहे इथं आणि इथं आल्यानं आमचं आयुष्य प्रचंड बदलून गेलं. सगळ्या जे काय अडथळे होते ते आयुष्यातले निघून गेले आणि म्हणून एक सुकर जीवनाचा मार्ग झाला. म्हणून thank you बोलण्यासाठी आलो आणि ती परिक्रमा सुंदर झाली. अशक्य आहे, आपण म्हणतो कठीण आहे, परंतु अशक्य नाही. जर देवावर भाव असेल तर निश्चितपणे तिथं महादेवाचं, कैलासपतीचं आपण निवासस्थान आहे, बाप्पांचं आहे, पार्वती माता आहे, अनेक देवतांचं आहे. जसं मानस सरोवरला आपण जातो, अनेक देवी देवता तिथं आंघोळीसाठी येत असतात. तारकांचं आपण पाहिलं तर त्या पद्धतीनं अडीच नंतर जसा एक आपल्याला भास होऊन जातो. अनेक वेळेला तिथं पाऊस आहे, बर्फ आहे, गारा पडतात, ऊन आहे, सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एवढ्या पटापट त्याच्यामध्ये वातावरण बदलून जातं का समजत नाही. अशा प्रकारे तिथं सुद्धा आपण जीवसृष्टी अति मोठ्या प्रमाणामध्ये याक आहेत, गाढव आहेत, जे रानटी गाढव आपण बोलू शकतो, अनेक प्रकारचे वेगवेगळे प्राणी दिसतात, पक्षी दिसतात, मोर आहेत, जीवसृष्टी सुद्धा चांगली आहे. आणि म्हणून तिथं जाऊन कैलास जे आपण डेरापुकला दर्शन घेतो किंवा चोपन्न किलोमीटरची जी यात्रा आहे आपण त्याच्यात काही चालत करतो, पंधरा वीस किलोमीटर बाकी घोड्यावर करतो, त्याच्यामध्ये एक वेगळा अविस्मरणीय असा अनुभव तिथे मिळतो. म्हणून कैलास यात्रा केली आणि सर्वांनी केली पाहिजे असं मला वाटतं. नाही, कैलास मानसरोवर जेव्हा आपण जातो, जेव्हा डेरापुकला आम्हाला दर्शन झालं अतिशय, म्हणजे भरपूर पाऊस आहे आणि अचानक पाऊस थांबतो आणि त्याच्यामध्ये पर्वताचं, कैलास पर्वताचं अतिशय सुंदर दर्शन त्याच्यामध्ये होत आहे. तर ते एक सर्व आता दर्शन होईल का नाही वाटतंय, पण तिथे चमत्कार घडत असतात. जेव्हा आपण ढगांचे आकार पाहतोय, हे पाहतोय, तेव्हा वेगळं आणि एक धास्ती असते सातत्याने, होईल का नाही, होईल का नाही, काय नाही. पण आपण जेव्हा चाळायला सुरुवात करतो देवाचं नाव महादेवाचं, कारण आपण जेवढी परिक्रमा करतो तो आपण सर्व रस्त्यात देवाचं नाव घेऊन आपण करत असतो, तर एक वेगळा अनुभव येतो. आणि तिथं वाटल्यानंतर की आपण हा कुठेतरी आपण म्हणतो स्वर्ग कुठं आहे, स्वर्ग कुठं आहे, तर स्वर्ग पाहायचा असेल जिवंतपणे तर ते कैलासामध्ये आहे. आपण जर पाहिलं कुठेही झाडपान दिसत नाहीये, ऑक्सिजनची अतिशय विरल मात्रा आहे. साडे चौदा हजार फुटावरून आपण अठरा हजार फुटापर्यंत जातो. गौरी कुंडाचं दृश्य अतिशय विहंगम आहे. ते सर्व पाण्यासारखं आहे. मानसरोवरची परिक्रमा आहे शंभर किलोमीटर, एवढ्या मोठ्या एरियात मानसरोवर, त्याचं पाणी बदलत राहतो, आपल्याला वाटत त्याच्यामध्ये तिथं फार मोठी अशी जीवसृष्टी आहे. राक्षसतालला पाहिलं तर आपण तिथे एक ते सुद्धा तलाव आहे, सरोवर आहे रावणानं बनवलं, पण तिथे एकही पक्षी दिसत नाही. अशा वेगवेगळ्या घटना आहेत. गौरीकुंडाचं जेव्हा दर्शन आम्ही सॉरी आपण तेव्हा जेव्हा आम्ही त्यांचे प्रथम तीर्थंकार जैनांचं ज्यांचं महा महानिर्वाण तिथे झालं, ही आख्यायिका आहे, तर तिथे गेल्यानंतर नंदी पर्वताचं दर्शन झालं. कैलासासमोर नंदी पर्वत एकाच ठिकाणून दिसतोय. अशा विविध घटना आहेत, पा पाहण्यासारखं भरपूर आहे. आणि आपले खरोखर देवावर भाव असेल तर निश्चितपणे कैलास मानसरोवर यात्रा ही अतिशय चांगली, अविस्मरणीय आहे आणि ती एकदा तरी केली पाहिजे.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.